हा खेळ रंगला पैठणीचा, हा खेळ रंगला पैठणीचा.
सार्वजनिक पूजा समिती गेली शहात्तर वर्ष परंपरा या समितीला लागलेली आहे. जरा सर्वांसाठी जरा जोरदार टाळ्या जरा वाजवा जरा. अतिशय सुंदर असा कार्यक्रम ही समिती राबवत असते, वेगवेगळे कार्यक्रम राबवत असते. आणि दीपोत्सवाच्या निमित्त आता दीपावली जवळ आहे, अवघ्या काहीच दिवसांवर दीपावली आलेली आहे, दिवाळी आलेली आहे. सगळ्यांना आवडणारा सण दीपोत्सवाचा सण म्हणून दीपावली आपण सेलिब्रेट करतो. सो त्यानिमित्ताने गेली सहा वर्ष होम मिनिस्टर कार्यक्रम तुमच्या या विभागात खेळवला जातो, सर्वांनाच माहिती आहे. आणि यावर्षी माझं भाग्य आहे की मला सूत्रसंचालनाची जबाबदारी मिळाली. सो सर्वांचं प्रथम मी आभार मानतोय अध्यक्ष सन्मान्य परशुराम उपरकरजी, सरचिटणीस धनंजय म्हात्रे साहेब, धनंजय म्हात्रे साहेब यांच्यामुळे मला सूत्रसंचालनाची ही संधी मिळाली. खजिनदार सन्माननीय महेशजी पाटील त्यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या वाजवा जरा. त्याचप्रमाणे उत्सव समितीच्या अध्यक्षा ममता उदय उलवेकर मॅडम, त्याच्यानंतर सरचिटणीस दिनेश कोपरकर मॅडम यांच्यासाठी, या पदाधिकाऱ्यांसाठी जरा जोरदार टाळ्या वाजवा. सो माझे इंट्रोडक्शन करून देतो थोडीशी. काही लोकांनी हा चेहरा बघितला असेल टीव्ही सिरियल मध्ये कदाचित. माझं नाव स्वरूप शशिकांत सावंत, मूळचा मी कोकणचा आहे, मालवणी असेल. सो मालवणी कोणा समजत असेल तर मध्ये मध्ये बोलव, आवडला तुमका तर. सो स्वरूप सावंत माझं नाव. मी चित्रपटसृष्टीत काम करतोय मराठी सिरियल मध्ये गेली चार वर्ष. त्या सिरियल मध्ये नाव सांगतो, झी मराठी माझा होशील ना कोण बघितलं असेल माझा होशील ना, त्याच्यामध्ये मी काम केलंय. सत्यवान सावित्रीमध्ये काम केलंय. आत्ताच लेटेस्ट लक्ष्मी निवास मध्ये माझा ट्रॅक झाला, लक्ष्मी निवास झी मराठीवर. शिवा शिवा कोण बघत असेल त्याच्यामध्ये माझा ट्रॅक झाला, बघताना व्हेरी गुड. त्यानंतर स्टार प्रवाहामध्ये तुझेच मी गीत गात आहे हा कार्यक्रम लागायचा, त्याच्यामध्ये मी काम केले. मोरंबा दुपारी लागते दीड वाजता, बहुधा घरगुती घरात जे असतील ते बघत असतील महिला, ओके, कामावर जाणार नाही होत. तो मोरंबामध्ये काम केलंय. आणि तुम्हा सर्वांना सांगायला आवडेल, आता येते व्हॅलेंटाईन डे, प्रेमाचा दिवस, चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ला माझा पहिला चित्रपट येतोय, ज्याच्यामध्ये प्रसाद ओक सर आहेत, वैभव मांगले आहेत आणि सर्वांना आवडणाऱ्या, सर्व महिलांना आवडणाऱ्या अलका कुबलजी आहेत. आणि यांच्या समवेत माझा छोटासा भाग आहे, पण मी त्या चित्रपटाचा भाग आहे. चित्रपटाचं नाव आहे वारी वारी. सो मी सूत्रसंचालनाचा होम मिनिस्टरचा कार्यक्रम करतोय, साठावा कार्यक्रम आहे या वर्षीचा. सो एक्सपिरियन्सने सांगतो, शेजारनी शेजारणीच्या बाजूला कधीच उभं राहायचं नाही.
बरोबर? शेजारनी शेजारणीच्या जावा जावा असतील तर अजिबातच राहायचं नाही, बरोबर? आणि तिसरी गोष्ट, सासू सून असेल नाही राहायचं. ओके, तीन गोष्टी माझ्या एक्सपिरियन्स नुसार मी सांगतो. ओके, चला आता या पहिला गेम आपण खेळतोय, ही रिंग असणार, बरोबर? सो आपण काय करायचंय, रिंग पूर्ण शरीरातून काढायचंय आणि दुसरीला द्यायचंय. ओके, म्युझिक चालू असणार, म्युझिक चालू असणार. म्युझिक त्याने बंद केली आणि ज्याच्याकडे ही रिंग असेल तिने आजचा सकाळी सकाळी कोणाचा तरी वाईट चेहरा बघितलाय, बरोबर? हा, लांब लांब उभे राहा म्हणून बोलतो, लांब लांब उभे राहा. आता डान्स करायचा आहे, सगळ्यांनी डान्स करायचा आहे. अरे वा, एक नंबर. ओ ओ ओ ओ या किती पहिला मान त्या त्यांच्याकडे द्या ते. नाव सांगा इकडे मस्त पैकी. हा म्हणा ते माईक, हा माईक सावत नाही.
स्वप्नाली भंडारे.
हा, उखाणा वगैरे काय मस्त पैकी छान पैकी. मग जोक वगैरे काय सांगता, डान्स वगैरे करता? ठीक आहे, एका प्रश्नाचं उत्तर द्या. सकाळी सकाळी उठल्यावर कोणाचा चेहरा बघितलेला? कुठे आहे ती? आली आहे आज जाम कुदवणार मुलीला. ठीक आहे, तो शिक्का विक्का काहीतरी. एक नंबर,
तुझं देऊळ आंबे कोणी लोकांचा मान तुझं देऊळ, आंबे कोणी लोकांचा मान तुझं देऊळ.
एकच बॉल इथे, इथे नाही, हा बॉल कट होईल हा, इथे जास्तीत जास्त बघूया कोण उचलतंय ते. दोन, पुढे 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 पुढे, तीन, चार, पाच, सहा, सहा. ओ ओ ओ ओ कोण आहे, कोण आहे कोण आली आहे? कुठे गेले त्या? आवडलं नाही, गरज नाही म्हणलं जावं. एक नंबर, अतिशय हा, व्हेरी गुड. बघा आता असं द्यायचंय. हा हा, हळू, पाठी पाठी जाऊ नका इकडे या. हा रे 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 रे. हा हा हा, ठेवा ठेवा, तुमच्याकडे ठेवा. इल्ली सांबार इल्ली इल्ली. हा यावा. काय अरे बाबा, सांबार सांबार. हा, भारत माता की जय. हा या. ओके. हा, लय लय होते का? पावणे सातची गाडी पण निघून गेली. घ्या शिक्का द्या त्यांच्याकडे. धन्यवाद. हा हा चला, very good very good very good, खूप छान करता. हा चला, वन टू थ्री स्टार्ट. मळ्यात मळ्यात. अरे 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 अरे, खाली नाव. ए, चिठ्ठी उठल्या इकडे कधी बघूया काय ना. हा उठला. हा थांबा थांबा थांबा, पाहू थांब जरा. आता बघूया काय नाव येईल. अरे बाय, हा काय ते नाव सांगा.
नक्की सांगू?
नाही नाही, उद्या सांगा मला फोन करून, मेसेज करून.
बघा, हे कॅरेक्टर माझं नाहीये.
माका ना सांगा नाव.
आगला आणि सुंदर.
आग लागली सुन बाई. अरे वा, आता बघूया काय नाव येते हा का. नामकरण विधी. काय नाव आहे? काय नाव आलंय सांगा. नसतील त्या, पण पुढे भविष्यात होतील, भविष्यात होतील. सांगा ना. अजून
खास तर सासूबाई.
वाटत चेहऱ्यावरून होतील. मुलगा आहे तुमचा? मुलगी आहे बाबा. मग त्या जावयाचं काय खरं नाही बाबा. हा या इथे उभं. चला या. अरे जोरदार टाळ्या. हा आता बघूया काय बाबा. हा अरे बापरे, लय बापरे, असं ऍक्शन करून दाखवा. हा, नाव पण सांगायचं.
झाशीची राणी लक्ष्मीबाई.
झाशीची राणी लक्ष्मीबाई. जरा जोरदार टाळ्या. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे हा का. या मुलीसाठी पण टाळ्या, या, या मुलीसाठी पण टाळ्या वाजवा. Very good. काय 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 ते काय? हा सांगा, नाव सांगा.
त्याला
ये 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 वाचवा. हा अरे बापरे, स्वतःच नाव विसरलं.
जलेबीबाई.
जलेबी बाई. हे मध्ये थोडे थांबू नका.
ओके, थांब बाबा, थांब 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 थांब, आता बघूया. काय काय? मुन्नीबाई जाईल, जरा जोरदार टाळ्या वाजवा. यांचं नाव मुन्नीबाई आहे, लक्षात घ्या. हा, आणि असे नाचत आहे, उतरायचं पण आहे. नाही, चालेल, आपलं तिथं. हा, बघूया सोळा वर्षाच्या आपल्या काकी.
शांताबाई.
काय?
शांताबाई.
एक शांताबाईचं गाणं लावून ना जरा. हो, चालू. चला बाई, ए शांताबाईसाठी जरा जोरदार टाळ्या.
शांताबाई, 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 शांताबाई.
वा, जरा जोरदार टाळ्या. नाचायचंय, नाचायचंय.
रूपाची खान दिसती छान, लाखात छान, नजरेचा वान, तीर कमान, मारिती चक्रा, तुझा ग नखरा, इकडून तिकडं मारिती चक्रा, चक्रा नखरा, चक्रा चक्रा नखरा, चक्रा नखरा, चक्रा नखरा. शांताबाई, शांताबाई, शांताबाई.
जरा जोरदार टाळ्या झाला पाहिजे ताईसाठी. अरे अप्रतिम आहे. काय नाव आहे. हा, आलो तुला. हा हा, काय काय?
चंद्राबाई, चंद्राबाई.
चंद्राबाई, त्या कुठल्या पिक्चरातल्या. नॉनव्हेज सोबत आपण नेहमी खातो, नेहमी खातो. कोण सुरू होणार? यस, व्हेरी गुड, या, व्हेरी गुड, व्हेरी गुड. याने कोऱ्या कागदावर लिहिलं जातं, याने कोऱ्या कागदावर लिहिलं जातं. यस, व्हेरी गुड. ठीक आहे, असते ना. पेन काय, पेन क वरता खंय सुरू होता? कलम. व्हेरी गुड, व्हेरी जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. काय काय काय?
हा माझा पार्वती बायका.
पार्वती. ते अशी बनवा कोणी बघितले? अशी बनवा कधी लक्ष्मण बेडे कोण म्हणतो? हा माझा बायको पार्वती. या पार्वती त्या आहेत बघा. लक्ष्मण फुगवायचंय, कपाळा लावायचंय. मोठा फुगवला की चालेल, मोठा फुगवायचा. एवढा बारीक नाही, एवढा बारीक नाही, फुलून फुगवायचा. होईल का वाय माझे पडला तरी आवडा का? व्हेरी गुड. जरा जोरदार
ਤੂੰ ਕੁੜੀਏ ਵੱਟ ਦੂ ਹੋ ਗਈ ਮੁੰਡੇ ਦੀ, ਪਤੰਗਾਂ ਵਰਗੀ ਤੂੰ ਐਵੇਂ ਉੱਡਦੀ ਹੋ ਗਈ ਮੁੰਡੇ ਦੀ। ਹਿੱਲਾਂ ਤੇ ਚੱਲਦੀ, ਟੁਕ ਟੁਕ ਤੂੰ ਕਰਦੀ, ਮੇਕਅਪ ਤੂੰ ਕਰਦੀ ਆ, ਅੰਗਰੇਜ਼ੀ ਪੜ੍ਹਦੀ, ਮਿੱਟ ਮਿੱਟ ਤੂੰ ਕਰਦੀ, ਜਿਵੇਂ ਕੁੱਟ ਸਾਡੀ ਬਿਗ ਟੋਕੀਆ, ਤੂੰ ਕਹਿੰਦੀ ਬਿਗ ਵੈਨ ਦੀ, ਪੂਰਾ ਲੰਡਨ ਠੁਮਕਦਾ।
नाचायचंय आणि म्युझिक बंद झाली. वा, जरा जोरदार टाळ्या. वाटत ते पण लक्षात ठेवा का.
दी पूरा लंदन ठुमकदा तू।
अरे बापरे. ऐका ना, टाइम साठी सांगतो. हो.
स्वरूप, पार्थ, गणेश, अनंत, नंदा, किशन, महेंद्र, सतीश, संदेश, स्व स्वानंदी,
नको नको काका. अजून हाय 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 नाव घ्या, घ्या.
ना, नारायण, धर्मेंद्र, जितेंद्र, देवेंद्र.
बस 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 बस. One two three and start.
Swami, Rahul, Shailesh, Rupesh, Ramesh, Bittu, Raja, Siddharth, Ratnakant, Ganesh, Sanjay, अ, मयुरेश, अ, मंगलम, वैभव, वेदांत, व- विरळ, अम, मा- अ, मयांक, स्वर.
झाला स्वरूप गेलो, आऊट झाला स्वरूपचं. माझं नाव
ज्ञान सागर सागर बरोबर घेतलं.
राहुल. हा बोला.
अ, अश्विन, आतिश, आकाश, अक्षय, सुरेश, महेश, अ, सागर, योग योगेश, सु अ, नारायण, अ,
बस. बरोबर सात ना तेव्हा पावलांचा असणार आहे. बघूया जास्त कोण करतोय. बघूया. बरोबर. टाकायचं नाही, टाकायचं नाही. बघूया कोण जिंकतंय. Third prize. खूप मेहनत घेतो ना, खूप मेहनत घेतो बिचारा. Very good. बाळा, तू कोण कोण जिंकतोय तो? ते कोण बघितलं का तू? ते लगेच कोण? तू माझ्याकडे, तू माझ्याकडे, तू माझ्याकडे.
आपण म्हणतो मावशी, हेमंतरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
व्हेरी गुड. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. हा
हो, आमच्या जरा पूजा समितीचं पण नाव घेऊन उखाणे घ्या.
हा, घ्या ना, बघा त्यांनी घेतलं ते. हा चल.
अ, सार्वजनिक पूजा समितीचे मी खूप धन्यवाद आहे की त्यांनी एवढा चांगला कार्यक्रम अ, म्हणजे ऑर्गनाईज केलाय. म्हणजे ते दरवर्षीच करतात, पण मी येऊ शकत नाही. पण यावर्षी मी आले आणि मी जिंकले. मी सगळ्यांची खूप आभारी आहे. तुम्ही हरवर्षी असे चांगले चांगले कार्यक्रम आयोजित करावे ही नम्र विनंती. नवऱ्याचं नाव कुठे गेलं?
नाही, घ्यायला विसरले.
उखाणा मी घेणार.
हा, व्हेरी गुड. हा,
पैठणीच्या साडीवर, पैठणीच्या साडीवर उठून दिसते खुशी, पैठणीच्या साडीवर उठून दिसते खुशी, महेंद्र रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
व्हेरी गुड. जरा जोरदार टाळ्या झाला पाहिजे, अतिशय जोरदार टाळ्या. Eight two eight six double four double five double four V I P. बघूया आता व्ही आय पी समजेल आता. I love you म्हटल्यानंतर रिप्लाय काय येतो ते. ओके, हे आवाज येतो ना बाळा? येतो येतो आवाज येतो.
Hello, I love you, I love you, I love you, I love you. अरे एकदा तरी बोला. ओ बोला ओ, फटके नाही करतो. अरे बोला, I love you.
शाळेला उशीर होतोय. आज कामवाली बाई पण नाही आली.
पदरावरती जर तारीचा मोर नाच राहावा, पदरावरती जर तारीचा मोर नाच राहावा, संसारातून वेळ काढून खेळ खेळूया नवा.
मांजरेकर पैठणी घेऊन आला. वहिनी उघडताना.